नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते जेव्हा खूप इमोशनल झालेला असतो आणि तो रडत असतो. त्याच्या डोळ्यामधील पाणी पाहून नंदिनी त्याच्याजवळ जाते आणि विचारते, काय झालं जीवा? जीवा हा रडूनच तिला सांगत असतो आणि म्हणतो की हे बघ, तू माझ्यासाठी खूप काही करते सगळं, प्रत्येक गोष्ट मी नोटीस करत असतो. खरंच तुझ्या एवढं कोणीही करू शकत नाही. काल तू अक्रोड घातलेली स्मूदी माझ्यासाठी बनवून आणली आणि मला आवडली नाही तर मी सगळ्यांसमोर तुला टाकून बोललो, नको नको ते बोललो. त्या स्मूदीला नावं खूप मी ठेवली, तुझ्यावरती ओरडलो, चिडलो. मग घरी येऊन पाहिलं तर काय, तू माझ्यासाठी पुन्हा अक्रोड न घातलेली छान अशी स्मूदी बनवून ठेवली होती. चूक नसताना सुद्धा देखील अगं तूच आरशावरती सॉरी असं लिहून ठेवलं होतं. खरं तर मला सॉरी म्हणायचं होतं त्यासाठी, परंतु मी म्हणू शकलो नाही. मी तुला मेसेजसुद्धा केला होता. त्यानंतर मीच विचार केला की मेसेजवरती आपला टोन समोरच्याला अजिबात कळणार नाही. त्यामुळे नंदिनी घरी आल्यानंतर संध्याकाळी अगदी शांतपणे नीट व्यवस्थित तिला मी सॉरी म्हणेल. काल तू फोटोसुद्धा पाठवले होते ना, ते मी लगेच कॉलेज करण्यासाठी घेतलेले, परंतु तेव्हासुद्धा मी खूप म्हणजे खूप चिडलो तुझ्यावरती, विचित्र मी वागलो तुझ्यासोबत, तुला खूप नको नको ते टाकून बोललो. तुला म्हटलो की तुझा काय जीव चाललाय काय, ठेव फोन, या भाषेमध्ये मी तुझ्यासोबत बोललो. तर रिअली I am sorry जीवा. नंदिनी म्हणते की जीवा मलासुद्धा आवडलं नाही आहे असं म्हणून रागावैतागाने तो नंदिनीला सांगतो की असं वाटतं ना कधीकधी या जीवनाच्याच जीवाच्याच दोन मुस्काटात ठेवून द्याव्यात. तेव्हा नंदिनी म्हणते जीवा प्लीज असं म्हणून त्याला ती थांबवते. जीवा पुन्हा म्हणतो अगं खरंच I am really really very sorry Nandini असं तो तिला अगदी मनापासून सॉरी म्हणालेला असतो. अगं काल अख्खा दिवस तुला माझ्यामुळे खूप त्रास झाला, रॅदर अख्खा महिनासुद्धा तुला माझ्यामुळे त्रास झाला. काल जर तुला काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ केलं नसतं. तेव्हा नंदिनी म्हणते जीवा प्लीज don't वरी, अहो तुम्हीच वाचवलं ना मला, तुम्ही माझी काळजी करता, मला दिसतंय हे स्पष्टपणे, तुम्ही माझी किती काळजी करता आहात छोट्या छोट्या गोष्टींमधून. मला सध्या कपड्याच्या घड्यासुद्धा तुम्ही घालू दिल्या नाहीत, त्यामुळे तर मी आणखीनच ठीक होईल, लवकरच ठीक होईल मी तुमच्या अशा छोट्या छोट्या गोष्टींनी ॲप्रिसिएट केल्यामुळे. खरंच माझा विचार करून तुम्ही इतके घाबरला होतात, आता इतका इमोशनल तुम्ही होत आहात पाहून मला खूप छान वाटत आहे. आता नंदिनी त्याला विचारते आणि नंदिनीकडे जेव्हा पाहतच राहतो तो सगळं काही अगदी पटकन बोलून गेलेला असतो. नंदिनीची माफी त्याने मागितलेली असते, स्वतःची चूक त्याने मान्य केली असते, नंदिनीला सांगितलेलं असतं सर्व काही. त्यामुळे जेव्हा म्हणतो हे बघ मी खरंच काल खूप घाबरलो होतो, कारण मला कळतच नव्हतं मला नक्की करायचं काय आहे? इनफॅक्ट गाडीमधून घरी आणताना सुद्धा मी तुला मांडीवरती घेऊन सतत जागा करण्याचा प्रयत्न करत होतो, तुझ्या गालात मारत होतो, तुला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करत होतो, तुला सतत उठ उठ असं म्हणत होतो. दादालाही मीच म्हणालो, दादा प्लीज गाडी फास्ट घे, आपल्याला नंदिनीला फास्टमध्ये डॉक्टरांकडे न्यायचं आहे, तिला शुद्ध नाही आहे, असं मी सारखं तुला चेक करत होतो. इथे आल्यानंतर सुद्धा हे बघ, मी रात्री तुझ्या उशाशी बसून होतो. अचानक झोपेतूनच ते घड्याळाचं बटन तुम्हाला दिलं होतं ना, बटनाचं घड्याळ आपल्या वन मंथ ॲनिव्हर्सरीला, त्याचा आवाज येतोय का ते उठूनही मी पटकन बटन दाबून बंद करत होतो. जेव्हा त्याच्या मनात असलेल्या सर्व फिलिंग्स नंदिनीसमोर इमोशनली तो व्यक्त होत असतो. नंदिनीविषयी त्यांना वाटणारी कळकळ, वाटणारी काळजी याने नंदिनीला खूप छान वाटत असतं. तो अजूनही खूप वेळ व्यक्तच होत असतो. तो म्हणत असतो की हे बघ नंदिनी, मी जे चुकलो आहे त्याबद्दल खरंच मला माफ कर. नंदिनीच्या चेहऱ्यावरती थोडं का होईना स्माईल हे आलेलंच आपल्याला पाहायला मिळालं. ती खूप वेळ त्याच्याकडे पाहत राहते आणि त्याच्यातून त्याच्यावरून नजरसुद्धा हटवत नाही. कारण त्यानंतर तो आता म्हणतो की मी हे सगळं करत होतो आणि त्यानंतर हे सगळं केल्यावर तुला हसताना आणि नॉर्मल बघताना मला किती बरं वाटत आहे, याचसाठी केला होता अट्टहास, असं तो तिला म्हणतो. तिला सांगू लागतो की नंदिनी हसते. पुन्हा एकदा शांतपणे जीवाला विचारते, एक विचारू का? तेव्हा जीवा शांतपणेच तिला म्हणतो, हो विचार ना नंदिनी. नंदिनी म्हणते, पहा तुमच्याकडून आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं अदुही अजूनही तुम्ही मान्य केलेलं नाही, बरोबर आहे ना? असं ती प्रश्न जीवाला विचारते. तेव्हा जीवा एकदम सायलेंट होतो आणि पूर्णपणे ब्लँक झालेला असतो. मी कोणत्या हक्काने मग नंदिनीची एवढी काळजी करतोय? तेव्हा जीवाला काय उत्तर द्यावं हे सुचत नाही. तो अगदी ब्लँक झालेला असतो, पूर्णपणे शांत होऊन जातो. तेव्हा ती म्हणते की हे पहा, माझं बरोबर आहे, कारण तुम्ही शांत आहात ना, त्यामुळे मला जे समजायचं आहे ते मी समजून जाते. आणि सिरियसली अजून एक विचारू का तुम्हाला? जेव्हा म्हणतो हो विचार ना. नंदिनी म्हणते, पहा तुम्ही अजूनही मला तुमची मैत्रीण मानत नाही आहेत ना, बरोबर आहे ना? तेव्हा जेव्हा नंदिनीकडे एकही प्रश्नाचं उत्तर नसतं, तो खूपच खूपच विचार करत असतो. आता तो एक नंदिनी म्हणते की ठीक आहे, it's okay, आता एक्सप्लेनेशन देऊ नका, मला जे समजायचं होतं ना ते मी समजलं, प्लीज एक्सप्लेनेशन देण्याचा ट्राय पण तुम्ही करू नका आणि उत्तर पण तुम्ही देऊ नका. आता तुम्ही शांत आहात ना, यात मी समजून गेले. तुम्ही मला तुमची बायको म्हणत नाही, तुमची मैत्रीण म्हणत नाही, मग मला काल काहीतरी झालं असतं या भीतीने तुम्ही घाबरलात, ते असं नक्की कुठल्या नात्याने तुम्ही घाबरलात? जेव्हा आता याच प्रश्नाचं उत्तर शोधायला शोधू लागत असतो. नंदिनी मात्र त्याच्याकडे पाहून हसत असते आणि नंदिनी तिथून निघून गेलेली असते.
आपल्याला असं पाहायला भेटलं की जीवा हा डायरेक्टली इनडायरेक्टली नंदिनीची काळजी करू लागलेला असतो आणि नंदिनीला जरी तो मैत्रीण मानत नसला किंवा बायको म्हणून त्याने स्वीकारलेलं नसलं तरी देखील या दोघांच्या नवीन नात्याला आता हळूहळू अंकुर फुटू लागलेला आहे. नंदिनीला समजतंय की जीवा हा खूप ॲग्रेसिव्ह आहे, खूपच पटकन रिॲक्ट होतो, जे आहे ते मनातलं बोलून दा बोलून जातो, त्याला खूप राग येतो, परंतु ॲक्च्युली मनाने तो खूप इनोसंट आहे. तो खूपच इनोसंट आहे, अगदी लहान मुलांसारखं त्याचं मन आहे, जे मनात आहे ते बोलून जातो. याच गोष्टीचा नंदिनीला खूप आनंद झालेला असतो आणि सर्व गोष्टी त्याने तिच्यासाठी केलेल्या अगदी व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलेल्या असतात. दुसरं काय हवं असतं? नंदिनी याच त्याच्या स्वभावाच्या प्रेमात ती पडलेली आहे आणि नवरा म्हणून तिने त्याला केव्हाच स्वीकारलेलं आहे. तर पाहूयात येणाऱ्या एपिसोडमध्ये जीवा या दोघांचं नातं आता कसं सर्वांसमोर स्वीकारणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती पब्लिश करणारच आहोत. तर आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा, आवडलंच तर लाईक करून पुढे चला. Thank you so much.